हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, मला खूप ताईंच्या कमेंट होत्या की बाहीला कपडा कमी पडल्यानंतर बाहीला जॉईंट कसं द्यायचं. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या चॅनलवरती फ्री शिवण क्लास चालू आहे आणि मी लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला शिकवत असते. तर त्यामध्ये पण खूप साऱ्या ताईंच्या कमेंट असतात. तर आता खूप साऱ्या कमेंट आहे, साईजनुसार आहे, कटोरी प्रिन्सेस आणि सगळ्याच लाईव्हमध्ये घेता येत नाही म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर बघा, बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम येतो की बाहीमध्ये जर कपडा कमी पडला तर जोड कशा पद्धतीने द्यायचा आणि कसा द्यायचा, एकाच साईडने द्यायचा की दोन्ही साईडने द्यायचा आणि त्याची योग्य पद्धत काय आहे ती आज मी तुम्हाला इथे व्हिडिओद्वारे शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि एकदम सावकाश तुम्हाला पूर्ण डिटेल मी इथे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे बघा, मी अस्तर हे कटिंग करून घेतलं आहे, म्हणजे अस्तरची बाही कटिंग करून घेतली आहे आणि तुम्ही खालचं जे फॅब्रिक आहे ब्लाऊज पीसचं ते बघू शकता, अस्तरपेक्षा किती कमी आहे आणि खाली जे आहे बाहीला डिझाईन आलेली आहे काठाची, तर मग आपल्याला त्यासोबतच मॅच करावी लागणार. तर अशा वेळेस काय होतं, जेव्हा काठाची डिझाईन आलेली असेल ब्लाऊजला आणि तेव्हा जर तुमची बाही कमी पडत असेल तर तुम्हाला दोन्ही साईडने जॉईंट करायचं आहे. आणि प्लेन ब्लाऊज पीस असेल किंवा प्रिंटेड ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही एका साईडने जॉईंट करून नंतर बाही कटिंग करू शकता. तर मी तुम्हाला प्रिंटेड किंवा प्लेनचं नंतर सांगेल, पण ज्याही बाहीला काट येत असतील तर अशा वेळेस जॉईंट कसं द्यायचं ते आपण बघून घेऊया. तर इथे बघा, मी बाही जॉईंट केली आहे आणि माझ्याकडे जे तुकडे उरलेले आहेत काठाचे, मी पाठीमागची बाजू कट केली होती त्यातले हे तुकडे उरलेले आहेत. तर मग त्याचा उपयोग मी कसा करणार, बाहीला जॉईन करून. तर इथे बाही आपली कमी पडते तर ते छोटे छोटे जे तुकडे होते मी ते घेतले आणि सरळ दोन्ही साईडने जॉईन करून घ्यायचे आहेत. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एक सरळ टीप मारून घ्यायची. टीप मारल्यानंतर हे बघा, कपडा मी एक्स्ट्रा घेतला आहे, नंतर मी फिनिशिंगमध्ये तो कट करून घेणार. आता टीप टाकल्यानंतर त्याला डबल टीप द्यायची, म्हणजे दाब टीप द्यायची. आणि दाब टीप देताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला जॉईंट आहे असं नाही दिसलं तर चांगलंच आहे, कारण एकदम फिनिशिंगमध्ये तुम्हाला जॉईंट द्यायचा आहे. तर जी दाबटीप द्यायची तुम्हाला ती एकदम जवळून द्यायची आहे, कपडा सोडून द्यायची नाही. हे बघा, एकदम खेटून मी त्याला दाबटीप देऊन घेतली, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही सेम त्या पद्धतीने मी काठाचाच तुकडा घेतलेला आहे. पाठीमागची बाजू जेव्हा मी कट केली त्यातलं उरलेलं हे कापड आहे. जर उरलं नसेल तर तुम्ही दुसरा कापडात ब्लाऊज पीसमधला कुठलाही कपडा घेऊ शकता, पण माझ्याकडे काठाचा होता तर मी तिथे मॅच केलं आहे. ठीक आहे, तर हे बघा, दुसऱ्या बाजूला पण मी हा कपडा जॉईन करून घेतला आणि जॉईन केल्यानंतर याला पण सेम तशीच दाबटीप देऊन घेणार. तर तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. तर एका साईडने जो आपण टीप टाकला तो कपडा करून घ्यायचा आणि एकदम जवळून टीप द्यायची. म्हणजे काय होतं, त्यामध्ये जर गॅप सुटला तर मग ते जॉईंट लगेच लक्षात येतं आणि आपण जवळून टीप घेतली मग ती जॉईंट लक्षात येत नाही किंवा ती टीप लक्षात येत नाही. ठीक आहे, तर इथे बघा आता मी दोन्ही बाजूने जॉईंट करून घेतलं. आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा. ठीक आहे, आता इथे दाखवते मी हे आतल्या बाजूने आणि वरच्या बाजूने पण तुम्ही बघू शकता. त्याला प्रेस केलेली नाही मी अजून, प्रेस केल्यानंतर एकदम व्यवस्थित दिसेल, कुठेही जॉईन केले लक्षात येणार नाही. आणि आता हे जे जॉईन आपण केले ते फिटिंगच्या साईडला असतील, म्हणजे वरतून कुठेच तुमच्या स्लीवला जॉईंट वगैरे दिसणार नाही. आता जी आपण अस्तरची बाही कटिंग केली होती ती आपण यावरती टाकून बघूया बरोबर बसते का. तर हे बघा बरोबर बसते. आणखी थोडासा अर्धा इंच 1 इंच कपडा साईडने एक्स्ट्रा झाला आहे तर तो आपण नंतर कट करून घेणार. तर आता सुरुवातीला काय करायचं, खालची जी लाईन असते, खाली आपण जेव्हा बाही जॉईन करतो तेव्हा खालची पट्टी सरळ टीप टाकून घ्यायची. हे बघा मी इथे टीप टाकून घेतली आहे आणि उलटसुलट बाजू बघून टीप टाकायची. हे बघा ब्लाऊज पीसची सुईची बाजू आहे वरती घेतली आणि त्यावरती मी अस्तर ठेवून मग टीप टाकली. आता अस्तर जे आहे आतल्या बाजूने टाकून घेतलं आणि परत यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची. जसं व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची. म्हणजे हा जो सुईचा कपडा आहे, डिझाईन जी आहे ती वरतून आली आणि अस्तर जे आहे आतमध्ये गेलं. तर बघा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दाबटीप द्यायची. दाबटीप देताना नेहमी जवळून द्यायची, जास्त गॅप ठेवायचा नाही तिथे. तर इथे बघा आता खालच्या बाजूने टीप टाकून घेतली. आता वरच्या बाजूने आपण जसं अस्तर जोडतो बाहीला सेम तसंच जोडून घ्यायचं, पण त्या अगोदर हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे मी तो कट करून घेते आणि मग त्यानंतर पूर्ण शिलाई टाकून घेते वरच्या बाजूला. आणि ज्यांनाही बाही कटिंग जमत नसेल किंवा बाही कटिंग करताना प्रॉब्लेम येत असेल तर त्यांच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे की कुठल्याही साईजची बाही कटिंग कशी करायची, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये इथे मी लिंक तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा आता ही वरची जी बाही आहे मी जोडून घेतली अस्तर. आता एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं. आता इथे पूर्ण आपल्या बाहीला जॉईंट करून झालेलं आहे आणि पूर्ण बाही जी आहे इथे रेडी झालेली आहे. तर इथे बघू शकता मी तुम्हाला दाखवते, जवळून दाखवते, एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली बाही जॉईंट करून झालेली आहे. तर बघा आता त्याचे दोन्ही साईडने आपण जे जॉईंट दिले, जो जोड दिला तो तुमचा फिटिंगमध्ये जाईल आणि वरतून जो आहे तो दिसणार नाही. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लक्षात आला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनाही माझ्या फ्री शिवण क्लासमध्ये जॉईन करायचं असेल त्यांनी मला कमेंटद्वारे नक्की मेसेज करा. आणखी कुठल्या साईजची कटिंग तुम्हाला शिकायची असेल, कटिंग असेल किंवा स्टिचिंग असेल, कुठलंही पॅटर्न तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. मी तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ बनवत असते. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.